आज मी तुम्हाला फोटो मार्केटिंगबद्दल माहिती सांगतो. हा बघा, हा माझा फोटो आहे आणि हे माझं पॅम्पलेट आहे. कधी लक्षात ठेवायचं, मार्केटिंग करताना एवढं स्ट्रॉंगली करायचं आणि एवढं क्वालिटी. आता ही अतिशय स्टँडर्ड क्वालिटी आहे आणि असे आम्ही कलर्सचे 100 पॅम्पलेट आम्ही छापलेले आहेत छानपैकी आणि आम्ही विविध गावात ही पॅम्पलेट दिलेले आहे, विविध शहरात आम्ही ही देतोय जसं जमेल तसं. तर आणि डिजिटल पद्धतीने जातोच आहे. जवळपास 5 प्रकारे आम्ही पॅम्पलेट ही छापलेली आहेत, म्हणजे छापलेली आहेत, डिजिटल पॅम्पलेट आहेत, शिवाय झेरॉक्स प्रती आहेत. तर सांगायचा मुद्दा असा, हा बघा, हा माझा फोटो आहे. साधारणतः व्यवस्थित हा फोटो क्लिअर दिसेल असा मी ठेवलेला आहे, लावलेला आहे त्याला. आणि वरती मी 24 तास सेवा उपलब्ध, खाली माझं नाव, त्याच्या खाली माझ्या ब्रँडचं नाव Zanzanit Shitut Misal, इथे बाजूला मगाशी बोलल्याप्रमाणे मन्याची मिसळ. आणि हे इतकं छान पॅम्पलेट आहे. आम्हाला पर्यटक किंवा जे आमच्याकडे आता मिसळ खायला येतात स्थानिक पण, ते म्हणाले किती छान पॅम्पलेट आहे, म्हणजे रंगबिरंगी आहे, व्यवस्थित दिसतंय. तर फोटो मार्केटिंग करताना कसं असतं, आपला फोटो इथे लावायचा, छानपैकी दिसेल असं लावायचा. हा बघा, जरा मी तुम्हाला शूटिंग करतोय म्हणून जरा मागे पुढे दाखवतोय. इतका व्यवस्थित फोटो लावल्यानंतर कसं आहे, लोकं आपल्याला ओळखायला सुरुवात होते. आत्ता जगामध्ये फोटो मार्केटिंगला फार महत्त्व आहे, लक्षात ठेवा. जेवढं तुम्ही लोकांच्या जवळ म्हणजे तुम्ही ते तुम्हाला ओळखतील ना, तुमचं ब्रँडिंग छान होतं आणि मदत मिळते आपल्याला. आता मी सुद्धा कुठेही नाक्यावर गेलो, मी परवा बोलल्याप्रमाणे रत्नागिरीत जरी नुसता रामाळीपासून फिरायला गेलो तरी पटकन लोक ओळखतात. आता कोकणामध्ये लोक ओळखतात इथे पण, इव्हन परवा मी सिंधुदुर्गात गेलो होतो, त्याच्यानंतर परवा महाड साईडला मध्यंतरी माझी फेरी झाली, तिथे पण लोकांनी मला ओळखलं. म्हणजे हॉटेललाच बसलो होतो, त्यामुळे तुम्ही ते हॉटेलवाले काय लहान बाळांना दूध देतात तेच तुम्ही का, कसं असतं. किंवा काही जणांनी विचारलं की तुम्ही कुठे फेमस आहात का, तुम्हाला कुठेतरी मी बघितलेलं आहे. सगळे काय नावानं ओळखायला पाहिजे असा काही नियम नाही आहे, पण कुठेतरी तुम्हाला मी बघितलेलं आहे, असं तिथे लोकं आम्हाला भेटायला आले. तर हे झालं फोटो मार्केटिंग. तसं तुमच्या लोगोच्या फोटोचं पण मार्केटिंग करू शकता. हे बघा, आता मी इथे 3 लोगो टाकलेले आहेत, टोटल 4 आहेत. हा बघा, हा एक लोगो आहे इथे. कसं आहे, लोकांना ते सारखं सारखं दिसून ते हॅमरिंग झालं पाहिजे, म्हणजे सतत दिसलं पाहिजे. एकदा लोकांना हे दिसलं सतत की त्याचं ब्रँडिंग होतं. आणि माझं वैयक्तिक म्हणणं असं की एखादी गोष्ट सतत, आता आत्तापर्यंत मिसळ मी 2250 वेळा बनवलेली आहे, त्याच्यानंतर डोळ्यावर अगदी पट्टी बांधली तरी मला मिसळ आरामात बनवता येईल, कुठेही मला ते हे करायची गरज नाही. मी थोडक्यात हात बसला आहे माझा. तर हे बघा, हे असं अशा. त्याच्यानंतर आमचं हे दुधाचा विषय आहे, त्याच्यासाठी हे आम्ही डबल मार्केटिंग इथे हे केलेलं आहे, फोटो लावलेला आहे मार्केटिंगसाठी. तर ह्या गोष्टी कसं असतं, खूप छान छान गोष्टी असतात ज्या आपण शेअर करायच्या. तर हे झालं फोटो मार्केटिंग. माझा हा फोटो सगळीकडे व्हायरल होतोय, देशाविदेशात हे पॅम्पलेट जाते. हे एकच पॅम्पलेट जे आहे हे जोरात व्हायरल झाल्यामुळे कसं आहे, ह्या सर्व माहिती सकट हे जे पॅम्पलेट आहे ह्याचं डिजिटल कॉपी पण तुम्हाला मिळेल लवकरच. तुमच्या व्हॉट्सअप नंबरवर कोण ना कोणतरी पाठवेल. अनेक हजारो ग्रुपवर आता शेअर होते, दररोज 50, 100 ते 120 जण शेअर करतायत आमच्याकडनं घेऊन. आम्ही काही जण रिक्वेस्ट करतोय. हे झालं फोटो मार्केटिंग. हे बघा, इतकं सुंदर इथे फोटो असा लावायचा, व्यवस्थित दिसेल असा, आणि व्यवस्थित आपली सविस्तर माहिती इथे. आता ही बाळा ममम सेवेची माहिती आहे, व्यवस्थित सगळी छापायची. आणि मेन म्हणजे बघा, ह्या पॅम्पलेटसोबत हे पूर्णपणे माझा फोटो पण व्हायरल झालेला आहे. आता लोकं मला चेहरा ओळखतात. आणि हे बघा, आणि छानपैकी फोटो क्लिअर ठेवायचा, ओबड दोबड कुठेतरी गडग्यावर बसला आहे, वाकडा इकडा उभा आहे बसलेला आहे, असले गावंढळ फोटो टाकायचे नाहीत. प्रोफेशनली व्यवस्थित फोटो काढून घ्यायचा किंवा छानपैकी फोटो असा काढायचा आणि निदान लोकांनी तुम्हाला सभ्य समजलं पाहिजे, समजलं? धन्यवाद. चल, हे झालं फोटो मार्केटिंग. धन्यवाद, आभारी आहे. तुम्ही पण हे करू शकता.